देवाला नैवेद्य अर्पण करताना या गोष्टी लक्षात ठेवा, घरात कायम सुखसमृद्धी राहील. देवाची आराधना केल्याने इच्छित फळ मिळते. यासोबतच घरात सुखसमृद्धी येते. म्हणूनच उपासक आपल्या देवतेची भक्तिभावाने पूजा करतात. शास्त्रात देवपूजेचे नियम सविस्तरपणे सांगितले आहेत. या नियमांचे पालन केल्याने साधकावर भगवंताचा आशीर्वाद कायम राहतो. त्याच्या कृपेने साधकाच्या जीवनात केवळ शुभच घडतात. तुम्हालाही देवाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर देवाला नैवेद्य अर्पण करताना या गोष्टी लक्षात ठेवा. सात्विक पदार्थ, सात्विक भोग भगवंताला अत्यंत प्रिय आहे. यासाठी गंगाजलयुक्त पाण्याने स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्रे परिधान करून देवासाठी नैवेद्य तयार करावे. अन्न शिजवताना भगवंताचे ध्यान करावे. देवाला चुकूनही उष्टे पदार्थ अर्पण करू नये. यामुळे देव नाराज होतो. यासाठी जेवणापूर्वी फळे, मिठाई किंवा प्रसाद घ्या आणि वेगळा ठेवा. पूजेनंतर देवाला नैवेद्य अर्पण करा. पूजा आटोपल्यानंतर घरातील सदस्यांमध्ये प्रसादाचे वाटप करा. तांब्याच्या, चांदीच्या किंवा सोन्याच्या पात्रात नैवेद्य ठेवून देवाला अर्पण केले पाहिजे. पत्राच्या गोलाकार चंचू पात्राच्या साह्याने पाणी फिरवले नंतर हात जोडून नैवेद्य मंत्राचे जप केले पाहिजे. या मंत्राचा जप करा. नैवेद्य मंत्र नैवेद्यम ग्रह्यता देव भक्ती मे हेचला कुरु इप्सितमे वरदेही परत्रच परागतीन. शर्कराखंडखाद्यानी दधिक्षीरघीतानीच आहार भक्ष्य भोज्यमच नैवेद्यम प्रतिगृह्यता. वैदिक मंत्र ओम नाभ्या आसीदंतरिक्ष शीर्ष्णो द्यौ संवर्त पद्भ्या भूमिर्दिश श्रोत्रात्था लोका अकल्पयन. ओम प्राणाय स्वाहा. ओम अपानाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम उदानाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. नैवेद्यम समर्पयामी. तसेच घरात कुठलाही नवीन पदार्थ बनवला की प्रथम नैवेद्य म्हणून देवाला अर्पण केला पाहिजे. तर प्रत्येक देवी देवतांना त्यांच्या आवडीप्रमाणे विशेष नैवेद्य तयार करून अर्पण केले पाहिजे. जसे गणपतीला मोदक, कृष्णाला लोणी साखर, विष्णू आणि देवी लक्ष्मीला खीर आवडते. धन्यवाद.